नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण आप्पे पात्रामध्ये मटार म्हणजेच ओले वाटाणे टाकून अतिशय भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहोत. चला मग आपल्याला याचं काय बनवायचं आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता आपण लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे आपल्याला ना एक वाटी ओले वाटाणे म्हणजेच मटार घ्यायचे आहेत. त्यानंतर हे मटार ना आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे. त्यानंतर याच्यासोबतच यामध्ये आपल्याला आल्याचे तुकडे टाकायचे आहेत. त्यानंतर कोथिंबीर घालूयात. सोबतच एक चमचा रवा घालायचा आहे. जाड किंवा बारीक कोणताही रवा वापरू शकता. त्यानंतर 4 ते 5 चमचे पाणी घालायचं आणि याला झाकण लावून मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. पहा, इथे आपण हे मिक्सरला छान असं वाटून घेतलेलं आहे. बघा, या स्वरूपाचं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता तयार झालेलं मिश्रण लगेचच आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. रेसिपी अतिशय सोपी आणि झटपट होणारी आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्कीच पहा. पहा, हे सर्व मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता टोपणला या झाकणाला सुद्धा लागलं होतं, ते सुद्धा काढून घ्यायचं आहे. आता इथे मी काही भाज्या चिरून घेतलेल्या आहेत, जसे की हिरवी मिरची, कांदा आणि टोमॅटो या सर्व भाज्या यामध्ये घालायच्या आहेत. सोबतच आता यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे. त्यानंतर थोडंसं लाल तिखट घालूया आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. थोडीशी धनेपूड घालायची आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. पहा, सर्व छान व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे मी घेतलेलं आहे तांदळाचे पीठ. आता थोडं थोडं करत आपल्याला यामध्ये तांदळाचे पीठ घालायचे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण मध्यम अशा कन्सिस्टन्सीचं मध्यम स्वरूपाचं होईपर्यंत आपल्याला यामध्ये तांदळाचं पीठ जसं जसं लागेल तसं तसं टाकायचं आहे. एकदमच तांदळाचं पीठ घालू नका, जसजशी गरज पडेल ना तसं तसं ॲड करायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये जितका ओलावा आहे ना त्यामध्येच हे तांदळाचं पीठ आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. वरून पाणी टाकायची काही गरज नाही. पहा, या स्वरूपाचं आपलं मिश्रण तयार झालं. आता ना यामध्ये आपल्याला थोडासा खायचा सोडा घालायचा आहे, अगदी चिमूटभर घालायचा आहे. त्यानंतर यावरती एक चमचाभर पाणी घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा घातल्यानंतर पहा, आपलं हे जे पीठ आहे ना ते छान असं फुललेलं आहे. मस्त असं मध्यम स्वरूपाचं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, या स्वरूपाचं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. चला आता ना आपल्याला गॅसवरती आपले पॅन गरम करायला ठेवायचा आहे. पॅन व्यवस्थित गरम झाला की याच्या सर्व साच्यांमध्ये आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. इथे मी तुपाचा वापर करते, हवं तर तुम्ही बटर किंवा तेलसुद्धा वापरू शकता, ज्यामुळे याची चव आणखीनच वाढेल. पहा, सर्व साच्याला छान असं तूप लावून घ्यायचं आहे.
इथे आपण सर्व साच्यांना तूप लावून घेतलेलं आहे. लगेचच आपलं जे तयार केलेलं मिश्रण आहे ना ते या सर्व साच्यांमध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. सध्या ना थंडी चालू आहे, म्हणजे भरपूर अशा भाज्या मार्केटमध्ये बाजारात विकायला येतात. त्यामध्येच आता थंडीमध्ये वाटाण्याचा सीझन असतो, भरपूर असे ओले वाटाणे मार्केटमध्ये विकायला येतात. तर त्या वाटाण्यापासून ही मस्त अशी भन्नाट रेसिपी तुम्ही एकदा नक्कीच बनवून पहा आणि बनवलीच पाहिजे. गरमागरम हे मटारचे आप्पे थंडीमध्ये खायला एकदम मस्त लागतात, सोबतच तितकेच पौष्टिकसुद्धा आहेत. तर इथे ना आपण ओल्या वाटाण्याचे मस्त असे आप्पे बनवतो आहे. सर्व साच्यांमध्ये आपल्याला हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. मिश्रण भरताना पहा कडेने भरायला सुरुवात करायची आणि सर्वात शेवटी मध्यभागी भरायचे, कारण मध्यभागी ना गॅसची हीट भरपूर असते, त्यामुळे हे आप्पे पटकन भाजले जातात. सर्वात शेवटी मध्यभागी भरून घ्यायचे आहेत. पहा इथे आपण सर्व साच्यांमध्ये हे मिश्रण भरून घेतलेलं आहे. यानंतर यावरती आपल्याला एक झाकण ठेवून द्यायचं आहे आणि 4 ते 5 मिनिटं मध्यम गॅसवरती हे आप्पे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मध्यम गॅस ठेवायचा म्हणजेच आप्पे आतमध्येपर्यंत अगदी व्यवस्थित असे शिजले जातात. यावरती आपण झाकण ठेवूया. 3 ते 4 मिनिटांनंतर पहा यावरचं झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही ते पाहू शकता आप्पे छान असे टम्म फुगून वरती आलेले दिसतात. आता यावरून पुन्हा एकदा आपल्याला थोडंसं तूप सोडून घ्यायचं आहे आणि आता आपण हे आप्पे पलटवून पाहूया. पहा खालच्या बाजूने आप्पे काय अगदी मस्त असे भाजले गेलेले आहेत. रंग तर पहा ना किती अप्रतिम असा आलेला आहे. आता मध्यभागी जे आप्पे होते ना ते आपण पलटवून पाहिले, ते छान असे भाजले गेलेले आहेत. आता कडेचे सुद्धा आप्पे आपण पलटवून घेऊया. तर पहा कडेचे आप्पे ना पटकन भाजले जात नाहीत, कारण हीट कडेपर्यंत लवकर पोहोचत नाही. त्यामुळे हे आप्पे जसजसे भाजले जातील तसतसे आपण याला पलटवून घेऊया. तर मंडळी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, म्हणजेच व्हिडिओच्या शेवटी मला तुमचे आभार मानता येतील. आणि तुम्ही जर आपल्या घरगुती भोजन या चॅनेलवर नवीन आला असेल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच आपल्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला पाहायला मिळतील. पहा इथे आपण हे सर्व आप्पे पलटवून घेतलेले आहेत. आता याची दुसरी बाजूसुद्धा आपल्याला छान अशी मध्यम गॅसवरती भाजून घ्यायची आहे. पहा आता आपण हे आप्पे पलटवून पाहूया. बघा दुसऱ्या बाजूने सुद्धा हे आप्पे अगदी मस्त असे भाजले गेलेले आहेत.
आप्पे पहा अगदी मस्त दिसतात, कलरसुद्धा याला अगदी भन्नाट आलेला आहे. तर हे जे मध्यभागीचे आप्पे आहेत ना ते पटकन भाजले जातात, त्यामुळे जे आप्पे भाजले गेलेले आहेत ते आपण काढून घेऊयात आणि कडेचे जे आप्पे भाजायचे बाकी आहेत ना ते या मधल्या साच्यांमध्ये घालूयात. आता असे जसजसे आप्पे भाजले जातील ना तसतसे आपल्याला हे मध्यभागी घालायचे, म्हणजे आप्पे पटकन भाजले जातात. आता सर्व आप्पे आपण या पद्धतीने भाजून घेऊया. थंडीमध्ये तर हे मटार खाण्याचे ना खूप सारे फायदे आहेत, जसे की यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर आहे, प्रोटीन आहे, विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत, ज्यामुळे ना आपलं पचन सुधारतं. त्याचसोबत तुम्हाला जर बद्धकोष्ठतेच्या समस्या असतील तर यामुळे नक्कीच त्या दूर होतील. त्याचसोबत ब्लड शुगरसुद्धा यामुळे नियंत्रणात राहतं. यामध्ये व्हिटॅमिन सी सुद्धा आहे, त्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढायला मदत होते. त्यामुळे थंडीमध्येच या वाटाण्याचा सीझन असतो आणि हे वाटाणे सेवन केलेच पाहिजे. पहा आता आपण हे सर्व आप्पे आहेत ना छान दोन्ही बाजूंनी व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत. आता आपण याला पॅनमधून काढून घेऊयात. मस्त असे इथे आपले मटरचे आप्पे तयार झालेले आहेत, म्हणजेच ओल्या वाटाण्याचे पौष्टिक असे आप्पे तयार झालेले आहेत. पहा आता हे आप्पे बघा अगदी मस्त मऊ लुसलुशीत झालेले आहेत. मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. पाहू शकता आतमधून छान जाळीदार असे आपले मऊ लुसलुशीत हे आप्पे तयार झालेले आहेत. आतमध्येपर्यंत अगदी व्यवस्थित असे शिजलेले आहेत. हे आप्पे तुम्ही असेच खाऊ शकता किंवा तुमच्या आवडीच्या कोणत्याही चटणीसोबत सर्व करू शकता. दिसायला सुद्धा अगदी हिरवेगार आणि मस्त दिसतात आणि चवीला सुद्धा तितकेच मस्त आहेत आणि पौष्टिक सुद्धा आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्कीच बनवून पहा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच आपल्या घरगुती भोजन या अस्सल मराठमोळा चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चला मग भेटूया अशाच पुढच्या आपल्या एका नवीन भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.